सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
चांदवड तालुक्यातील अत्यंत दुर्दैवी घटना. विवाहितेची राहत्या बिल्डिंगच्या 16व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या झाल्याची घटना खेरवाडी बांद्रा येथे घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार आत्महत्या करणारी विवाहित तरुणी चांदवड तालुक्यातील वाकी येथील असून तिचे नाव शीतल पवार असून शीतल पवार ही पती सतीश पवार यांच्यासोबत खेरवाडी बांद्रा येथील शासकीय वसाहतीत बिल्डिंग नंबर सी मधील 16व्या मजल्यावर राहत होती. दिनांक 16 जुलै रोजी साधारण 2 वाजून 50 मिनिटाच्या आसपास आपल्या घराच्या किचनच्या खिडकीमधून उडी मारत आत्महत्या केली असल्याचा प्रकार घडला आहे. या संदर्भात खेरवाडी बांद्रा पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. पंचनामावेळी मयत शीतल पवार यांच्याकडे सुसाईड नोट्स मिळाले असून सुसाईड नोट्समध्ये असे नमूद केले आहे की माझे पती सतीश पवार यांच्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून जीव देत आहे. या घटनेनंतर चांदवड तालुक्यातील वाकी येथे शोककळा पसरली. त्याप्रसंगी नाथपंथी गोसावी समाज विकास मंडळाचे अध्यक्ष संतोष नाथ यांनी कुटुंबाला भेट देऊन सांत्वन केले. शीतल पवार यांच्या कुटुंबाशी भेट घेतली असता मयत शीतल पवार यांच्या नातेवाईकांनी शीतल पवार हिला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
सुसाईड नोटमध्ये महत्त्वाचे काय मुद्दे होते त्याच्यामध्ये?
जेव्हा मला सुसाईड नोट वाचायला दिली तेव्हा त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की त्यात तिने क्लिअरली लिहिलेलं आहे की सतीश पवार म्हणून या व्यक्तीने माझा मानसिक आणि शारीरिक या दोन्ही बाजूनी छळ करून मला आत्महत्या करण्याचं प्रवृत्त केलेलं आहे. म्हणजे मला आज आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. सुसाईड नोट ही 3 पेजची होती. त्यामध्ये मी थोडक्यात मुद्दे सांगतो. त्यामध्ये त्यांनी तिने असं लिहिलेलं आहे की सतीश पवार हा तिचा गलिच्छ भाषेत तिला शिवीगाळ करायचा, तिला घाणेरडे घाणेरडे शब्द बोलायचा, त्यात तो दारू प्यायचा, आईवरून घाणेरडे शब्द बोलायचा आणि ते ती सहन करू शकली नाही, तिला ते सहन होत नव्हतं असं तिने लिहिलेलं आहे. त्यात सुनीता म्हणून आणि एक दुसरी अश्विनी म्हणून या दोघीं तिने शेवटच्या नोट अजून त्या नोटमध्ये अजून हे लिहिले की अश्विनी आणि सुनीता या दोघींशी तू राहायचे, तू त्यांच्याशी लग्न कर, संसार कर आणि सुखाने आणि इमानदारीने त्यांच्यासोबत राहा आणि सुखाने संसार कर आणि या असं सतीश पवारला बोलली ती.
शीतलचे काका आहे, तर शीतलबद्दल तुम्ही अजून काय सांगू शकता?
मला फक्त एक आमदार आणि खासदार, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे माझी विनंती आहे की माझ्या पुतणीला योग्य तो न्याय मिळवून द्यावा. हीच माझ्या समाजाच्या वतीनं, माझ्या नातेवाईकाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीने अपेक्षा करतो.